झाल्याबरोबर वेदव्यास उठून उभे राहिले, नारदांना बसायला आसन दिलं, त्यांचं पूजन केलं, सन्मान केला. आणि सन्मान केल्यानंतर नारदांनी विचारलं, महाराज चिंता कशाची करताय? व्यासांनी सांगितलं, अहो समाधान नाही. नवीन घर बांधलं, घरामध्ये सगळ्या सुखसोयी निर्माण केल्या, झोप लागत नाही, चिंता सतावत राहते, काहीतरी अपूर्ण राहिलंय, काहीतरी अपूर्ण राहिलंय. नारदांनी त्यांच्याकडे पाहिलं आणि सांगितलं, तुम्ही सगळं केलं पण देवाचं वर्णन तुमच्या मुखातून झालं नाही. आणि जोपर्यंत देवाचं, भगवंताचं परमपवित्र नाम, कथा, लीला वर्णन होत नाही तोपर्यंत चित्ताला समाधान होत नाही.
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा,
सदा नाम घोष करो हरि कथा, सदा नाम घोष करो हरि कथा.
सदा चित्त समाधान तेने, सदा चित्त समाधान तेने, सदा चित्त समाधान
भगवान परमात्म्याचं गुण संकीर्तन, लीला संकीर्तन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान होत नाही. भवता नुदित प्रायम यशो भगवतो बलम येनैवासो न तुष्येत मन्ये तद्दर्शनम किलम. सगळं केलं तुम्ही पण भगवंताचं गुणगायन केलं नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान नाही. समाधानाचा विषय निघाला. समाधान कुठे मिळतं? वेदव्यास विचारतात, नारद सांगतात, कोणत्या बाजारात मिळत नाही. इथं गुरुवारच्या बाजारात मिळतं काय समाधान? कोणत्या मॉलमध्ये मिळेल काय? अहो कुठे गेलात म्हणजे समाधान मिळेल. समाधान हे बाहेरून आणण्याची गोष्ट नाही, तर ती आतमध्ये आहे. मग समाधानाकरता काय करावं लागेल? चित्त चैतन्या पडता मिठी दिसे हरी रूप अवघी सृष्टी. ज्या वेळेला चित्त आणि चैतन्य एकरूप होईल त्याच क्षणाला समाधान.
मग कधी चित्त चैतन्य एकत्र होईल? ज्या वेळेला भगवत दर्शन होईल, आत्मसाक्षात्कार होईल, भगवंताची कथा या कर्णरंध्राद्वारे अंतःकरणामध्ये प्रविष्ट होईल, त्याच क्षणी समाधान होईल. नाही का? आवडीचा विषय असला की माणसाला समाधान प्राप्त होतं. म्हणून आवडीनं सर्व कार्य करावे असं शास्त्र आपल्याला सांगतं. आवडीनं देवाचं नाव घ्यावं, सवडीनं घेऊ नये. आता उलट झालं, लोक सवडीनं देवाचं नाव घेतात. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. कधी नामचिंतन करावं, गुणगायन कधी करावं, कधीही करावं, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, कधीही करावं. पण मात्र वर्म सांगितलं, आवडीनं करा. आवडीनं केलेली प्रत्येक गोष्ट चांगलीच होते. याच्याकरता म्हणून आपलं मानसशास्त्र सांगतं आपल्याला. आपलं प्रगत मानसशास्त्राचा विचार करा. प्रसन्न मनानं केलं प्रत्येक कार्य चांगलंच होतं. अप्रसन्न मनानं केलं कार्य सिद्धीला जात नाही. जुन्या काळामध्ये.